आलेला आहे पेशवा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता आपण चालू आहे कांदिवलीला, जिथून आपण जिथे आपला पहिला ब्लॉग स्टार्ट झालेला मागील गणपती आणि आपल्या चॅनलला झाले एक वर्ष आता. तर मग आपण आता जाऊया आणि बघूया पुढे काय ते. चला बाय. आपण आता कांदिवलीला आलो आहे. आता आपण जाऊया दीदीच्या काउंटरवर. आपण आता जाऊया आणि मग तिथून मग जाऊया आपण बिल्डिंगमध्ये, गणेश बिल्डिंगमध्ये जाऊया आपण, म्हणजे साहिलकडे. मग त्याच्यानंतर आपल्याला त्यांच्या म्हणजे गणपती आहे, तर आपला ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल पहिला तुम्ही ब्लॉग. तर आता आपण जाऊया दीदीकडे. चला बाय. दीदीचा काउंटर आला, आपण आता काउंटरवर जाऊया, बघूया काय बोलते दीदीची रिॲक्शन काय बोलते. मित्रांनो, आपला आता पोपट झाला आहे, कारण की दीदी काउंटरवर आहेच नाही. तर आता आपण जाऊया बिल्डिंगमध्ये. तर मी गेलो आणि दुसरी कोणतरी होती, तर तिला विचारलं की नेहा दीदी कुठे आहे? तर ती बोलते गेली घरी. तर आता आपण जाऊया बिल्डिंगमध्ये. चला मित्रांनो, मला आता जाता जाता स्टेशनच्या इथे गणपती दिसला, म्हणजे बोर्ड दिसला. तर आता जाऊया आपण. काय फिरायला आलो आहे तर आपण फिरूया आता थोडं, कारण की जोपर्यंत पेपर चालू होत आहेत त्याच्या पहिला सुट्टी आहे, तर फिरून घेऊया. चला मित्रांनो, अगर तुमचा पण चॅनल असेल, अगर तुम्ही काय काय लोक तिकडे आता कुठे बाहेर गेले तर ट्रेन बिनमध्ये गेले तर लोक ब्लॉग काढायला घाबरतात, बोलायला घाबरतात. तर घाबरू नका मित्रांनो, काय होत नाही, बोलत राहायचं. कोण काय बघतंय, कोण काय बोलतंय, काय हे नाही करायचं, फक्त बोलत राहायचं आपलं, कारण की आपल्याला काय कॉन्टेंट पाहिजे असतं फक्त, म्हणून बोलत राहायचं. आता आता आपण पोचलो आहे, जाऊया. चला बाय. तर मित्रांनो, आपण सकाळी स्टेशनचा गणपती बघितला.
आपण स्टेशनचा गणपती बघितला आणि आता आपण बघणार आहोत कांदिवलीचा विघ्नहर्ता आणि मग त्याच्यानंतर आपला श्री गणेश सोसायटीचा बघणार आहोत. आणि आपल्या चॅनलला आता 1 वर्ष होणार आहे आणि अजून जे पण मी व्हिडिओ टाकतो आहे, जे पण कॉन्टेंट टाकतो आहे मी, त्याला तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खाली बटन आहे त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण आता निघालो आहे नाईट आउटला चारकोपचे गणपती बघायला. हे बघा
यो.
तर आपण आता जाऊया मस्तपैकी चारकोपचे गणपती बघायला. आणि असे तर भरपूर गणपती आहेत, गेल्या वर्षी पण आपण दाखवलेले.
गेल्या वर्षी
आणि आपल्या चॅनलला लवकरच 2K होणार आहेत, तर असेच चॅनलला सपोर्ट करा. आणि अजून काय बोलू शकतो,
आपल्या भावाला मोठा करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मोठा करा, लाईक करा, शेअर करा आणि खाली शेअरचा हे सबस्क्राईबचा बटन आहे ते दाबा. चला आता जाऊया, मजा करूया मस्त.
भावाच्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालेला आहे.
ये. आणि जो आपला पहिला ब्लॉग होता तो याच गणपतीचा होता, आपल्या श्री गणेशचा आणि आपण श्री गणेशचा राजा.
भावाच्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालं. श्री गणेशचा राजा.
आणि आपण त्याच गणपतीची आता व्हिडिओ काढणार. आणि आपण आता पुढे जाऊया, चारकोपचे गणपती मस्त बघूया आणि नाईट आउट एन्जॉय करूया. चला बाय. तर आपण आता चारकोपच्या राजामध्ये एंटर करतोय. आणि जसे की आपण गेल्या वर्षी आलेलो, मी, भाविक आणि अजून कोण होतं, साहिल आणि होता ना,
साहिल होता,
साहिल, आम्ही लोक होतो.
साहिलच होता.
आणि आता आम्ही 4 जण आलो आहे. तर आता आपण बघूया चारकोपच्या राजा. आणि हां, आणि मग त्याच्यानंतर आपण पुढचे जे गणपती भेटतात आपल्याला बघायला, सम्राट, श्री बी आहे ते विघ्नहर्ता, हे सगळे आपण गणपती बघूया.
मागच्या वर्षी 3 होते, या वर्षी 4 आहेत. विघ्नहर्ता, चिंतामणी
आता आता जाऊया चारकोपचा राजा बघायला. आणि आपले जे आता तुम्हाला कोण बोलतं की तुम्ही, आपण चारकोपच्या राजाच्या नगरीमध्ये आलो आहोत. हे बघा, हा चारकोपच्या राजाचा मंडळ आहे आणि आपण आता जाऊया मंडपात. आणि गेल्या वर्षी एक काहीतरी खास होतं, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं की काय माहीत नाही, पण आता दाखवतो ते आहे.
असं
तुम्हाला आता बाहेरचं हे दाखवतो, आउटफिट पूर्ण.
मित्रांनो, आपलं आता चारकोपच्या राजाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत पुढच्या गणपतीला. तर आपण आता जाऊया. चला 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 लवकर.
चलो.
साईराम ganpati bappa मंगल मूर्ती. चला आता आपण जाऊया फटाफट. तर
साहिल चारकोप मध्ये आल्यापासून फॉर्म मध्ये आलेला आहे याच प्रकारे.
आपण बघू शकता लय मजा येते. आणि आपला आता एक गणपती झालेला आहे, आता जाऊया पुढच्या गणपतीला. चला बाय. मित्रांनो, आपण आता एक गणपती बघितला आणि एवढी मजा येते, तर आपण आता बाकीचे गणपती बघू तर काय मजा येईल.
फुल एन्जॉय.
चला आपण जाऊया आता आणि भरपूर मजा येते आपल्याला. आणि आता बघूया कुठला गणपती भेटतो आपल्याला.
तिकडून नाही रे.
त्या आलेला आहे पेशवा, चारकोपचा पेशवा. आता तुम्हाला दाखव. आता चारकोपचा चिंतामणी बघायला जाणार आहे आणि त्याच्यानंतर चारकोपचा पेशवा. तर आपण आता जाऊया. चलो
चलो चलो.
तर आपण आता जाऊया मस्तपैकी. आता पहिला गणपती बघितला आपण चारकोपचा चिंतामणी.
आणि एक स्पेशल गोष्ट सांगू गाईस, आम्ही सगळे रात्रीच आलो.
रात्रीचे आता वाजतायत आपले
रात्रीचे आपल्याकडे वाजतायत काहीतरी.
बघा तुम्ही बघूनच घ्या.
11:44 आणि आपण आता रस्त्यातून रस्ते फिरतोय सगळे गणपती बघायला, नाईट आउट मारतोय.
जैसा वो जैसा
आणि आपण आता जाऊया, बघूया, मजा येईल.
त्याला जाऊ दे.
चला बाय. तर मित्रांनो, आपण आता पोचलोय चारकोपचा चिंतामणी बघायला. आणि तर आता आपण जाऊया पुढे आणि एंट्रन्स आली चारकोपच्या चिंतामणीची एंट्रन्स. ती बघा, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, दिसते की काय माहीत नाही तुम्हाला, तरी पण आपण जाऊया.
जास्ती लाईटिंग.
चला, कारण की आपण गेल्या वर्षी जो चिंतामणी बघितलेला तो वेगळा होता, यावर्षीचा आपल्याला आता बघायचा आहे चिंतामणी कसा आहे कसा नाही तो. चला जाऊया.
फोटो मध्ये दाखव.
चला मित्रांनो, आता आपण जाऊया चारकोपच्या चिंतामणी बघायला डायरेक्ट मंडपात. आणि तर
ते ओळख आहे भावांनो.
Bye bye. तुम्हाला दिसेल की काय माहीत नाही गणपती. थांबा. मित्रांनो, आपला चारकोपचा चिंतामणी झालेला आहे आणि आपलं डोकं बघू शकता तुम्ही. आणि आता आपण जाणार आहे चारकोपचा पेशवा बघायला. हे बघा सगळे, आता चारकोपचा पेशवा बघूया आपण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला आता जाऊया चारकोपचा पेशवा बघायला. तुम्ही आमच्यासोबत जुळत राहा. चला. आपण आलो चारकोपचा पेशवा बघायला आणि आता चौघा जण मस्त मजा करतोय. चारकोपचा राजा बघितला, चारकोपचा चिंतामणी बघितला, आता चारकोपचा पेशवा. चला असेच आपल्यासोबत ब्लॉगमध्ये राहा. चला तर मित्रांनो, आपले आता लवकरच 2K होणार आहेत, तर आपल्याला सबस्क्राईब करा चॅनलला Preet Bagwe Vlogs आणि जास्त सबस्क्राईब करत राहा मित्र. असेच आपले व्हिडिओ येत राहतील आणि शॉर्ट्स बीट्स येत राहतील, तर असेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलसोबत जोडलेले राहा. आपली फॅमिली चांगली बनली पाहिजे, कारण की आता माझ्या भावाचं पण आहे, त्याचे पण 1K झाले, त्याचं पण मी लिंक टाकतो तुम्हाला. चला आपण आता बघूया चारकोपचा पेशवा. छोटी जत्रा आपली, छोटी जत्रा. तर आता आपण जाऊया हे करायला, गणपतीच्या पाया पडायला.
गेम्स नाही ती अलग
आपल्याला काही जत्रेमध्ये फिरायचं नाही, आपण फक्त मस्त हवा येते, थंड थंड थंडी वाजते लय मजबूत वाली.
पब्लिक आहे. पेशवा.
चारकोपचा पेशवा आता आपण बघूया. चला चला चला.
पुढे चालत राहावे, पुढे चालत राहावे.
मित्रांनो, आता चारकोपचा पेशवा झालेला आहे. आता आपण जाऊया दुसरे गणपती बघायला, म्हणजे चारकोपचा सम्राट. आणि आपण आता बघायला जाऊया. तर तुम्ही गर्दी बघू शकता,
लय आहे गर्दी, लय.
लय गर्दी आहे. आम्ही अर्धा तास तरी लाईनीत उभे होतो.
एक वाजले आता, एक रात्रीचे.
आता आपले वाजलेले आहेत 1 वाजला रात्रीचा.
एक वाजले.
आम्ही अर्धा तास लाईनीमध्ये उभे होतो, तरी पण त्याच्यानंतर कुठे जाऊन आम्हाला दर्शन भेटलं. आता आता जाऊया एक चारकोपचा सम्राट बघायला. चला बाय. मित्रांनो, आता आपला चारकोपचा पेशवा झाला आहे. आता आपण बघूया चारकोपचा सम्राट आणि चारकोपचा श्री बी भरपूर आपले गणपती आपल्या इथे, तर ते आता आपण बघूया. आणि अजून आपल्या तुमच्याकडे उद्याचा आणि परवाचा म्हणजे 1.5 दिवस पकडा, तुमच्याकडे अजून 1.5 दिवस आहे. कोणाला यायचं असेल, भरपूर चांगले गणपती, कोणाला यायचं असेल तर तुम्ही या. आणि अजून 1.5 दिवस आहे.
अजून 1.5 दिवस आहे तुमच्याकडे, तर कोणाला यायचं असेल तर या.
भाई फोटो दे भाई, आपका फोटो चाहिए.
आता आपण जाऊया, चला बाय. तर मित्रांनो, आपण आता बघायला जाणार आहे सम्राट आणि अजून 4 गणपती आहेत. अजून 4 गणपती आहेत बघायचे. 3 झाले आपले. चारकोपचा राजा, चारकोपचा चिंतामणी आणि चारकोपचा पेशवा. 3 गणपती झाले, अजून 4 गणपती बाकी आहे. आता आपण बघूया.
परत पण परत
तर आपण आता जाऊया.
हे आज तुला कसे बोलत
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तर आपण आता जाऊया.
तात्या पुढे जा ना.
4 गणपती अजून बाकी आहेत, मजा येणार आहे भरपूर. अजून आताशी किती वाजले? आता वाजले 1:15 झाले आणि आमचे 3 गणपती झाले, आता 4 गणपती.
शिवी नाही.
चला बाय. मित्रांनो, आपण आता बघायला आलोय चारकोपचा विघ्नेश्वर आणि आता आपण जाऊया आतमध्ये. कुठून एंट्री? इथूनच आहे ना?
आज आहे,
आत जायचंय रे,
आज आहे.
आत जायचंय. काय यार, कुठे पण काय घुसतोस तू. बघा, म्हणून मी याला कुठे घेऊन नाही जात. आपण आता काढूया चप्पल. हे थांब रे, चप्पल काढून ना मला. हे पकड. चारकोपचा विघ्नेश्वर झालाय आणि आता आपण चालू आहे सम्राटकडे. कारण की मी पहिला तर बोललेलो की सम्राट दाखवेन, कारण की आता आम्हाला परमेश्वर दिसला म्हणून तुम्हाला परमेश्वर पहिला दाखवला. तर आता जाऊया, बघूया.
विघ्नेश्वर, परमेश्वर नाही, विघ्नेश्वर.
चलो चलो,
आता कुठे पुढे जायचं आहे? चारकोपचा राजा.
जास्त चलो केला तर कुत्रे मागे लागतील, म्हणून हळू बोलूया जरा. चलो.
चला इथून.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
आता किती वाजले? 1:32 झाले. आणि हे बघा,
आणि हे आम्ही एकटेच रोडवर मस्त मचवतोय काय.
आम्ही एकटे रोड
हे बघा, पुन्हा रोड खाली आहे
कोण नाही.
त्या पतंगला दगड मारू काय?
आणि आम्ही फिरतोय एकटेच.
आगबीग फाटाची
धुकाय धुकाय धुकाय.
हे बघा, पूर्ण रस्ता खाली आहे आणि आम्ही गणपती बघायला फक्त 4 जण रस्त्यावर, कोण नाही, कोण नाही.
बाकी फक्त गाड्या.
ए राजवन, ए आबा, आबा ए
ए राजू कैसा आहे? ए राजू आवा. अरे बाई, याला दाखव.
ए वाव, हे बघा, एवढं मोठं नाव, एवढं मोठं नाव की मला वाचता नाही आलं.
इकडे बघ, इकडे बघ. हे बघा,
चला आता आपण पुढे,
तुम्ही कधी बघितलं असतं ते.
बेस्ट लाईफ.
आता जाऊया आपण पुढे.
ए बेस्ट लाईफ जिओ यार. Life your best life.
पुढे कुत्रे नाही.
हे दगड आहे.
साहिल आहे ना, पण कुत्रा नसेल तर काय झालं, साहिल आहे ना, बस झालं.
पोपटी पोपटी. साहेब काय म्हणजे
तर आपण आता
काय साहिल काय म्हणतो?
चाल यार कुत्र्या
चल कसं आहे,
लवकरच आपल्याला गणपती बघायला भेटतील.
कुत्र्या आहे. अंधारा कसं रे?
आणि
अंधारा अंधारा चालला आपण टोपली घ्या, आपण टोपली घ्या.
मित्रांनो, आजचा सर्वात भारी गणपती जो आहे तो आहे बॅलेन्सिंग पण नाही, म्हणजे हवेत गणपती असतो ना त्याच्यामध्ये.
भयंकर आहे.
पण तुम्हाला गेल्या वर्षीचा जो गणपती आहे तो दाखवतो. हा बघा तो गणपती बघितला, हा होता तो गणपती. आणि आता जो गणपती दाखवणार हा गेल्या वर्षीचा होता आणि आता जो तुम्हाला दाखवतो तुम्ही बघा, तुम्हाला सगळ्यात भारी तो गणपती आहे, तुम्हाला दाखवतो. चला. आपण आता आलोय चारकोपचा परमेश्वर बघायला. भाई त्या गुगल मॅपनी कुठे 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 फिरवून आपल्याला आता इथे सोडलंय. तर आता आपण जाऊया.
झाड़ी में से आए हम लोग.
झाडीमधनं कुठून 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 घुसून आलोय आपण. बघा. आता चारकोपचा सम्राट बघितला आणि तिथून आता परमेश्वर बघायला आलो. गर्दी भरपूर आहे मित्रांनो, तर बघूया दाखवायला भेटतंय का. नाही, नाचतायत नाचतायत.
नाचो आपण पण नाचायचं.
तुम्हाला दाखवतो आता.
ब्लॉगला आपण एंडिंग करूया. तर कसा वाटला ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
आपल्या भावाला मोठा करा.
आपलं सबस्क्राईब करा. खाली सबस्क्राईबचं बटन आहे, तो सबस्क्राईब करा आणि लवकरच 2K होणार आहे, लगेच करून टाका. चला बाय.